नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे. आज मी इंदापूर तालुक्यातील भिगवण भिगवण या ठिकाणी आहे. बिल्ट ग्राफिक्स कंपनी या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं अनेक ग्रामस्थ आहेत, ते उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला बसण्याची त्यांच्या वेळ का आली, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत आणि ते उपोषणाला का बसले आहेत हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत.
तुमच्या इथं सिनार मास या बिल्ड कंपनीच्या समोर उपोषणाला बसलाय तुम्ही आज, काय माग
आम आम्हाला न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
कशासाठी बसला तुम्ही उपोषणाला? काय
ही कंपनीचं ध्वनी प्रदूषण, डस्ट राखाची, कोळशाची, परत खराब पाणी, परत म्हणजे असं सांडपाणी व्यतिरिक्त आमच्या शेतातून वाहतं, सांडपाणी आमच्या शेतातून वाहतं. एक दोन वेळा शेती वाहून गेली पूर्णपणे. मग आम्ही वारंवार त्यांना भेटलो, त्यांनी नुसतं करतो करतो पण त्याच्यावर काही उपाययोजना करत नाहीत. आम्हाला म्हणजे भरपूर त्रास होतोय.
नेमका कशाचा त्रास होतो तुम्हाला? सांडपाणी का केमिकल युक्त पाणी येते का तुमच्याकडे?
के केमिकलयुक्त पाणी म्हणजे कंटिन्यूज वाहतं आणि इतका फ्लो जबरदस्त आहे की त्याचा व्हिडिओ आपल्यापाशी आहेत, आपल्या घर वाहून जायची भीती आहे. इतकं केमिकलयुक्त पाणी आपल्या दारातून, शेतातून, विहिरीत आम्ही तीच पाणी जनावरांना वापरतो, जनावरं दगावतेत. आम्ही स्वतः पाणी तीच पितो शेतात राहत असल्यामुळे. आम्ही ती पाणी लॅबला चेक करून आणलं, त्याच्यात केमिकल आहेत,
केमिकल आढळलं.
केमिकल आढळले.
अरे काय कंपनीचे लोक पाणी करायला आले का नाही?
आली होती पण नाही, नुसतं करतो करतो असं चार पाच वर्षापासून चाललंय.
त्यांनी काय आश्वासन दिलं का नाही?
नुसतं करतो, कंपनी करल, आमचं ही डिपार्टमेंट करल, पण त्याच्यावर काही उपाययोजना करत नाहीत ते.
किती वर्षापासून तुम्हाला त्रास आहे?
त्रास बऱ्याच वर्षापासून आहे, पण आम्ही पाच चार पाच वर्षापासून दोन हजार वीसपासून त्यांचे आम्ही म्हणजे पाठपुरावा करतोय.
ते जे आता इथे राख उडते का तुमच्या इथे? राख
हो, डायरेक्ट पिकांवरती येऊन पडते राख.
ते राख का?
हां
घरापाशी जा- काय त्रास होतो का?
हा ना, स्व म्हणजे श्वासोच्छवासाचा त्रास होतो, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होतो, लहान मुलांना आजार होते.
तुम्ही कंपनीच्या हेडला भेटल्यानंतर त्यांचं काय प्रतिक्रिया?
कंपनीचे हेड म्हणले आम्ही उपाययोजना करतो. आम्ही भेटलेलो झालं दोन सव्वा दोन महिने, तोपर्यंत काय नाही. पण जेव्हा मी पत्रव्यवहार केला तेव्हा मग म्हणजे विचारायला लागली, बुवा उद्या करतो, असं करा तसं करा, नाही का.
जाणीवपूर्वक टाळटाळ केली जाते असं तुम्हाला
हा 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 जाणीवपूर्वक टाळाटाळ करतात.
तुम्ही ही माहिती कुठल्या कुठल्या डिपार्टमेंट?
पोलीस डिपार्टमेंटला पोटावली पाठवली, तहसीलला पाठवली, प्रांत अधिकाऱ्यांना पाठवली, आरोग्य विभागाला पाठवली, डी वाय एस पींना पाठवली.
तिथून काय प्रतिक्रिया दिली?
नाही, अजून काही नाही आले प्रतिक्रिया.
तुम्हाला त्यांचं काय उत्तर माघारी आलं नाही का?
नाही उत्तर आलं, नाही उत्तर आलं.
आपण आत्ताच पाहिलं की हे ग्रामस्थ उपोषणाला का बसलेले आहेत. त्यांच्या अनेक अडचणी आहेत की त्या त्यांनी मांडलेल्या आहेत. सांडपाण्याचा प्रश्न असेल किंवा हे बिल्ट ग्राफिक्स ह्या कंपनीच्या सांडपाण्यामुळे अनेकांच्या आरोग्याला धोका आहे आणि अनेकांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. शेतकरी म्हटलं की त्याचा उदरनिर्वाह शेतीवरती असतो, पण ह्या ग्रा बिल्ट ग्राफिक्स कंपनीमुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे त्यांनी वारंवार कंपनीच्या व्यवस्थापकांशी संपर्क साधून ह्या ज्या अडचणी आहेत ह्या सांगितल्या असून देखील त्यांच्या अडचणीकडे जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे त्यांना आज उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. पाहूया आपण त्यांना न्याय मिळत आहे का. पल्लवी चांदगुडे, पुणे.